कोकणातील गावगावात होणाऱ्या ग्रामदेवतांची जत्रा वैशिष्ट्यपूर्ण असतात. त्याचप्रमाणे चिपळूण तालुक्यातील मुंढे गावातील 3 वर्षांनी होणारी केदारनाथाची जत्रा आणि तिथली परंपरा गावातील लोकांसह शेजारील गावातील लोकांना परंपरेच्या माध्यमातून एकत्र बांधून ठेवते. केदारनाथासमोर नतमस्तक होण्याकरिता, नवस फेडण्याकरिता महिला मोठ्या संख्येने उपस्थित असतात.
चिपळूण तालुक्यातील मुंढे गावातील धन्वंतरी केदारनाथची जत्रा 3 वर्षांनी एकदा साजरी होते. दर 3 वर्षांनी येणाऱ्या या यात्रेच्या निमित्ताने गावात जणू चैतन्याचं वातावरण असतं. गावाच्या जत्रेचं वैशिष्ट्य म्हणजे ही यात्रा परंपरेच्या माध्यमातून दोन गावांना जोडून ठेवते. तळसर गावातील शिवभावची श्री काळकाई देवी केदारनाथच्या भेटीला फक्त याच दिवशी येते आणि 3 वर्षांनी येणाऱ्या पौर्णिमेला ही यात्रा भरते. मुंढे गावातील जत्रेचं वैशिष्ट्य असतं ती म्हणजे या गावात जत्रेदरम्यान फिरवली जाणारी भव्य लाकडी लाट. मात्र ही लाट दर 3 वर्षांनी आणली जाते. पण या जत्रेचं आकर्षण ठरतं ती ग्रामस्थांना घेऊन फिरवली जाणारी भव्य लाकडी लाट. लाटेच्या दोन्ही बाजूला दोरी बांधून ग्रामस्थ ही लाट ओढतात. ढोलताशांच्या गजरात आणि पालख्यांच्या समवेत या ग्रामस्थांना लाटेसह 5 प्रदक्षिणा घालाव्या लागतात. केदारनाथच्या मंदिरासमोर बांधलेली ही लाट फिरवणे म्हणजे ग्रामदेवतेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणे अशी ग्रामस्थांची श्रद्धा आहे. मुंढे गावच्या जत्रेच्या दरम्यान गावापासून दूर गेलेला चाकरमानीही आपल्या गावाकडे परततो.
1800च्या दरम्यान हा गाव वसला, त्यावेळेपासून तिथं जत्रा भरली जाते. ती 3 वर्षांनी. याचं महत्त्व असं आहे की तळसर जो गाव आहे आणि मुंढे गाव, तळसरला कालकी म्हणून देवस्थान प्रमुख आहे. इथं धन्वंतरी केदार म्हणून प्रसिद्ध आहे. त्या दोघांची राजभेट ही दर 3 वर्षांनी या ठिकाणी होत असते. आणि हा सोहळा सुख सोहळा पाहण्यासाठी या भागातील तमाम 8-10 हजार पब्लिक येऊन येऊन जाऊन असं येत असतो. हा जो लाटेचा कार्यक्रम जो आहे हा विहंगम दृश्य पाहण्याला जातो आणि हे दोन गाव 97% डोंगराळ आहे, एक 2-3% असा हा भाग जो कराड रोड गेला तो बाकी आहे, त्याच्यामधील एक कालिंदी नदी वाहते. त्यामुळे हा अतिशय म्हणजे प्रसन्न वातावरणाचा असा हा एक विहंगम दृश्य देणारा समाजाला किंवा येणाऱ्या पाहुण्यांना किंवा म्हणजे आकाशातून जाणार सुद्धा हा गाव अतिशय चांगला पर्यटन आणि याच्यामध्ये भाविकता जी आहे म्हणजे भक्तिभाव जो आहे हा या केदारनाथाच्या माध्यमातून संपूर्ण तमाम गाव म्हणजे एक प्रकारचे बलस्थान आहे, भक्तीचं बलस्थान आहे केदारनाथ. धनवंती केदार धनमती केदार हे बलस्थान आहे आणि त्यासाठी सगळे भाविक लोक एका ठिकाणी निराळ्या प्रांतातून येत असतात आणि हा सुख सोहळा पाहून सगळे लोक तृप्त होऊन जातात.
नाव सांगा.
लक्ष्मणराव खेत्रे हे समाजभूषण आहे.
3 वर्षांनी येणाऱ्या या यात्रेत केदारनाथासमोर नतमस्तक होण्याकरिता व नवस फेडण्याकरिता महिला वर्ग मोठ्या संख्येने हजेरी लावतो. अशा वैशिष्ट्यपूर्ण जत्रा त्यांच्यातील परंपरांच्या माध्यमातून दोन गावातील लोकांतील परस्परातील ऋणानुबंध कायम ठेवतात. म्हणूनच कोकणातील ग्रामीण भागातील या जत्रांकडे कोकणी माणूस घरापासून कितीही लांब असला तरी त्याची पावले आपोआप आपल्या घराकडे वळतात. कोकण लाईव्हसाठी निसार शेख, चिपळूण.